मंडळी, नवरात्रीला तर सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घटस्थापना केली असेल, अखंड दिवा लावला असेल. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा, पूजा, अर्चना करतो त्यालाही तेवढंच महत्त्व आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना होते आणि शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. पुढे 9 दिवस पूजा केल्यानंतर 10व्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र उत्सव 9 नाही तर 10 दिवसांचा असणार आहे. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की कोणती माळ कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायची आहे, कोणत्या माळेला आपल्याला kanyapujan करायचं आहे, devichi oti भरायची आहे, होम हवन करायचं आहे. कारण यंदा नवरात्र ही 10 दिवसांची आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झाली आहे. यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढला आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकताय, 24 आणि 25 सप्टेंबर असे 2 दिवसी तृतीया तिथी आहे आणि 2 दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी म्हणतात. त्यामुळे नवरात्र उत्सव 10 दिवसांचा झाला आहे. त्यामुळे अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपल्याला काय करायचं आहे. तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या तर आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळची देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज एक माळ चढवणे, रोजचा नैवेद्य, घटाला माळपाणी करणे, तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, काही जण कुंकुमार्चन करतात, अखंड दिव्याची काळजी घेणे असेल, या रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालू असतात. पण त्याबरोबरच नवरात्रीच्या या 9 दिवसात काही दिवशी काही गोष्टी करण्याला जास्त महत्त्व असते. तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी. सर्वांना माहिती असेलच की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणीचा पण नैवेद्य असतो, कडाकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडाकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. शक्यतो 7व्या माळेलाच कडाकणी बांधतात, पण जर तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकता. तर यावर्षी सोमवार दिनांक 29 सप्टेंबरला 7वी माळ असणार आहे, त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकता. मंगळवारी 30 सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे आणि 1 ऑक्टोबरला नवमी तिथी असणार आहे. कडाकणी बांधताना त्या एकूण 5 बांधतात, काही ठिकाणी 7 किंवा 9 पण बांधत असतील, पण आमच्याकडे मात्र 5च कडाकणीची माळ करून घातली जाते. तसेच आपल्या घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधली जाते. ज्या प्रकारे आपण घटावर माळ बांधतो त्याच प्रकारे कडाकणीची पण माळ करून घातली जाते. 5 कडाकणीची माळ करून तुम्ही बांधू शकता आणि त्यामध्ये देवीचे दागिने पण बनवतात. आपल्या घरात घटामध्ये वरती कडाकणीची माळ आणि त्यामध्येच काही देवीचे दागिने पण असतात.
तर त्याच पिठाचे आपल्याला दागिने पण बनवायचे आहेत. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, पैंजण, कानातले, हात, खाऊचं पान हे सर्व करून तळून मग दोऱ्यामध्ये बांधून म्हणजे या दागिन्यांची माळ करून घरात घटावर बांधली जाते. आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडाकणी नेता तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडाकणीची माळ करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप्तमी दिवशी बांधू शकता, म्हणजे सातव्या माळेला, किंवा नाही जमलं तर मग अष्टमी नवमी यापैकी एका दिवशी बांधू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहे आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल, तळी भरायची असेल ते सर्व करूनच मग आपल्याला घट उठवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की devichi oti कोणत्या माळेला भरावी? तर ज्यांना devichi oti भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता, किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी बघा आपण मंगळवारी शुक्रवारी शक्यतो देवीची ओटी भरतो. तर नवरात्रीमध्ये सुद्धा शुक्रवारी ललिता पंचमी आहे, पाचव्या माळेला आपण ललिता पंचमी असं म्हणतो, तर तुम्ही त्या दिवशी पण devichi oti भरू शकता. जर तुम्हाला वाटलं अष्टमी नवमीला आपल्याला जमणार नाही तर तुम्ही शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि शुक्रवार पण आहे, देवीचा चांगला वार आहे, त्या दिवशी पण तुम्ही ओटी भरू शकता. शुक्रवारी 26 सप्टेंबरला ललिता पंचमी आहे, त्या दिवशी ओटी भरली तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, devichi oti आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. कोणी देवीला साडी नेसवली म्हणून आपण पण साडी घ्यावीच किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण पण ते घ्यावंच, आपली परिस्थिती नाहीये, त्यामुळे आपल्या मनालाही खूप वाईट वाटू शकतं. त्यामुळे असं अजिबात नाहीये, आपण आपापल्या इच्छेप्रमाणे त्या ओटीमध्ये साहित्य ठेवायचं आहे. तुम्ही साडीने पण ओटी भरू शकता किंवा फक्त खणा नारळाने पण ओटी भरू शकता. देवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच भरावी, किंवा आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीची स्थापना केलेली असेल त्या ठिकाणी पण ओटी भरू शकता, किंवा आपल्या गावात देवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी पण ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला बाहेर कुठंही जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी पण आपण ही ओटी ठेवू शकतो आणि नंतर ते साहित्य किंवा ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दानसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे ही devichi oti आपण अष्टमी आणि नवमीला शक्यतो भरायची असते. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की kanyapujan kadhi karave. नवरात्रीमध्ये अनेक जण kanyapujan करतात, त्या कन्यांना साक्षात आपण देवीचंच रूप मानून त्यांची पूजा करतो, त्यांना खाऊ घालतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतं, कोणी गोडाधोडाचं काहीतरी देतं, काही जण खीर देतात. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार हे सर्व काही करू शकता. कोणतीही गोष्ट असो, फक्त आपण ती मनोभावे केली तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. तर ज्यांना kanyapujan करायचं आहे ते पण अष्टमी आणि नवमीला करू शकतात, काही जण सप्तमीला पण करतात.
म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही kanyapujan करू शकता. काही जण सातव्या माळेला पण करतात, पण जर तुम्हाला या तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल स्त्रियांना वगैरे, तर त्यांनी या 9 दिवसांपैकी एखाद्या दिवशी अवश्य kanyapujan करू शकता. आणि जरी या 9 दिवसांमध्ये काही कारणास्तव आपल्याकडून kanyapujan करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पण kanyapujan करू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आली आहे त्याच दिवशी आपण घट उठवायचे आहेत. म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात. तर घट उठवायच्या दिवशीच सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मगच घट उठवायचे आहेत. बरेच जण त्या दिवशी गारवा म्हणून थोडासा दही भात पण त्या घटामध्ये टाकतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. घटावर ठेवलेला नारळ बरेच जण विसर्जन करतात किंवा फोडून तो प्रसाद म्हणून दिला जातो, किंवा घट उठवण्यासाठी आपल्या आजूबाजूचे मुलं किंवा काही पुरुष मंडळी आलेली असतात तर त्यांना आपण तो नारळ प्रसाद म्हणून देऊ शकतो. काही जण दसऱ्या दिवशी घट उठवतात आणि असंही आपण त्या दिवशी गोडधोड बनवत असतो. काही जण या दिवशी देखील पुरणपोळी बनवतात किंवा काही जण वेगवेगळे गोडाधोडाचे पदार्थ पण बनवतात. त्याबरोबरच नवरात्रीमध्ये ज्यावेळी आपला उपवास असतो, म्हणजे उठता बसता आपण जो उपवास करतो आणि जेव्हा घट उठतानाचा आपण उपवास करतो त्या दिवशी देवीला लाल भोपळ्याचा पण नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी ही पद्धत असेल किंवा काही ठिकाणी नसेल, पण आमच्या भागामध्ये देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. अष्टमी किंवा नवमीला दाखवतात. ज्यांचा उठता बसता उपवास आहे, म्हणजे जो शेवटचा उपवास असतो त्या दिवशी आपल्याला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्या दिवशी लाल भोपळा कापून त्याचे चौकोनी तुकडे करून ते उकडून घेऊन मग त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. आणि ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी देखील हा भोपळा खायचा असतो. शक्यतो अष्टमीच्या दिवशी हा भोपळा कापतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. तसेच या दिवशी देवीला बलिदान पण दिले जाते. त्यावेळी कोहळा कापतात अष्टमीच्या दिवशी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना झालेली आहे त्या दिवशी होम हवन करतात अष्टमीला आणि त्या ठिकाणी कोहळा कापतात. तर अशा प्रकारे तुमच्या भागात पूर्वीपासून ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसार तुम्ही हे सर्व करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.